मुलीबाई,
बोला वाघोबा.
आता या ठिकाणी काय मांडलेलं आहे?
खंडेरायाचं जागरण मांडलेलं आहे.
खंडेराया मल्हार माशाकांताचा हरिजागरण मांडलेले आहे.
हो, आणि नाथाचं पण मांडलेलं आहे.
आहा.
बरोबर आहे. मग असं हे जागरण होत असतं कुठं बरं वाघोबा?
आलंबरी पलंबरी गड जेजुरी सोनेरी मसकुळी.
मग पुढे गाडी ठिकाणी नालाय खा.
मस्त कोळी.
अरे बाबा, त्याला मंगसुळी त्याला कशाला मारायला लागलं रे?
हा पटकन
अरे बाबा, तसं नाही. हा लहांबरी पाल पिंबरी, हा लहांबरी पाल पिंबरी, गडे जेजुरी सोनेरी मंगसुळी.
आहा. आहा.
आहा
ज्या ज्या ठिकाणी माझ्या खंडेरायाने अवतार घेतला त्या त्या ठिकाणी या खंडोबाचं वाघोबा जागरण होत असतं.
आहा.
आहा
बरोबर आहे.
आणि उरलं सुरलं राहिलेलं जागरण असं या भोळ्या भक्तांच्या दारामध्ये होत असतं.
आहा.
मग या बसलेल्या भक्त लोकांना जाऊ दे सांगत.
या दिवट्याला जाऊ दे अगं.
ए
ए, वर.
लगा देवट्या मामाला, देवट्या मामाला कशाला काय म्हणायला लागला रे?
ना. हा
हा, अरे बाबा, देवट्या मामा कसा तेल घालत बसलाय बघितलं का नाही?
कसं सर म्हणायला लागले, हो
आहा. ए.
तर म्हणायला लागले ना, हो लाजायला लागले म्हणायचं लगा.
लाजायला लागले.
हा काय वाघोबा,
आहा
आहा.
मग असं हे जागरण केल्यापासून काय होतं बरं?
रीतीचं काम आहे ते सिद्ध होत.
रीतीचं काम आहे ते सिद्ध होत.
अहो, रीतीचं काम आहे ते सिद्ध होत. आणि विघ्न दूर होत असतात, आल्या पातकाचा नाश होतो.
आहा.
आणि हा दिवट्या घुमान मॅटमान असा हा
मुतावर बसतो.
मुठावर बसतो,
ए लगा मोठावरती मोठावरती हा मोठावरती बसतो.
मुठावर मुठावर बसतो. आहा
सैऊल तसं पळी पळी तेल घालतो.
आहा.
आहा
रात्रभर या देवाची सेवा करतो.
बरोबर आहे.
मग आज या दिवट्याला साक्षात उपमा कुणाची?
तुम्हाला माहित नाही का?
आता तुम्हाला माहित नाही का
अरे बाबा, तुम्हाला मला माहित असतं, मी तुम्हाला विचारलं असतं का कुणाची बरं?
कोणाची माहिती आहे का? चंद्र आणि सूर्याची.
बरोबर आहे. साक्षात देवलोकामध्ये दिवटी जाळावी कुणी?
कुणी?
चंद्र आणि सूर्याने,
चंद्राणी सूर्यानी वाघोबा.
आहा.
आणि म्हणून या दिवट्याला आज उपमा कुणाची?
चंद्र आणि सूर्याची.
चंद्र आणि सूर्याची
वाघोबा.
आहा.
नित्य नियमाप्रमाणे तेहतीस कोटी देवाचा धावा केला.
आहा.
केला.
तेहतीस कोटी देव आणून या रंगनापती बसवले.
हा जावा
बरोबर आहे.
वाघोबा, आता या ठिकाणी
आहा.
अशी ने.
पाच नामाचा खंडेराया मल्हार माच्या कांताचा हरी जागरण.